नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती आणि किरण शिरतोडे ब्लॉग्स मध्ये दोघं मुलाखतीला आहे आम्ही. आपल्यासोबत या ठिकाणी गुरसाळे यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ आहेत. 19 फेब्रुवारीला एक जुनं पारंपरिक नामवंत मैदान सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त सोमेश्वर केसरी 2026 एक दुसरा एक बैल मैदान आहे. या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आले आपल्यासोबत यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ गुरसाळेकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ नियोजन कसं आहे 19 फेब्रुवारी दुसरा बैल मैदानचं. साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, यात्रेचं जुनं पारंपरिक मैदान आहे, बैलगाडी मालकांना काय सांगाल मैदान संदर्भात?
ग्रामदैवत श्री सोमेश्वराच्या यात्रेनिमित्त पारंपरिक असं या ठिकाणी दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी दुस्सा बैल मैदानाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या दुस्सा बैल मैदानासाठी यात्रा कमिटीच्या वतीनं प्रथम क्रमांकाचं 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51, चतुर्थ 31, पंचम 21, सहावा 11 आणि सहावा 15 आणि सातवा 10 असं अनुक्रमे बक्षिसाचं आपण नियोजन केलेलं आहे.
बर.
हे दुसरा बैल मैदान आपण सोमेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त केलेलं आहे आणि हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे होणार आहे.
नक्कीच. बर साहेब, आपली ऑनलाईन नोंद कधीपासून चालू आहे?
ऑनलाईन नोंद जवळपास कालपासून, माझ्या मते काल का परवापासून चालू झालेली आहे.
बर.
30-35 गाड्यांची नोंदणी ऑनलाईन झालेली आहे. नोंदणी 18 तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. तरी सर्व गाडी मालकांनी जास्तीत जास्त ऑनलाईन नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला 19 तारखेला लवकर मैदान सुरू करून लवकर उजेडात संपूर्ण सहकार्य होईल.
नक्की.
बैलगाडी मालकांनी जर नोंदणी केली तर 18 तारखेलाच आपण ऑनलाईन लॉट्स काढणार आहे, कारण की यात्रेचं मैदान आहे.
बरोबर.
कोणाही वैयक्तिक असं मैदान नसल्यामुळे, आपण यात्रेचं मैदान असल्यामुळं पारदर्शक मैदान पार पाडणार आहे. आणि
बरं, इथं साहेब काय ओळख वशिला पाहुणा रावळा?
नाही, गुरसाचं मैदान म्हटलं की आम्ही नेहमीप्रमाणे पारदर्शक करण्याचा प्रयत्न करतो आणि तसंच हे मैदान सुद्धा पारदर्शक होणार आहे. या ठिकाणी ओळख वशिला जवळचा लांबचा असा अजिबात केलं जात नाही. जिथं चिठ्ठी येईल तिथूनच पळवली जाणार. रितसर चिठ्ठ्या काढून रितसर मैदान पार पडणार.
बरं साहेब, गाडी कमी जास्त आली, बक्षीस सगळे विसरती जाणार का?
नाही, मैदान ग्रामदैवत सोमेश्वराच्या यात्रेनिमित्त आम्ही आयोजन केलेलं आहे. त्यामुळं सोमेश्वराच्या आशीर्वादानं आम्ही कधीही बैलगाडी मालकांच्यावर अन्याय करणार नाही. कितीही जरी गाड्या आल्या, 100 आल्या, 200 आल्या, तरी बक्षिसात कोणत्याही प्रकारची काटछाट करणार नाही. जेवढं जाहिराती बक्षीस आहे तेवढं संपूर्ण रक्कम बक्षिसाची बैलगाडी मालकांना दिली जाईल.
नक्कीच.
याची सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी.
नक्कीच. माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, आज दिनांक 16 फेब्रुवारी, 16, 17 आणि 18 शेवटचे 3 दिवस आहेत ऑनलाईन नोंदणीसाठी दुसरा बैल मैदान गुरसाळे. तर माझी बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ गुरसाळेकरांना सहकार्य करायचे, जेणेकरून नोंद चांगली झाली, व्यवस्थित झाली तर 18 तारखेला लॉट पण पडतील आणि 19ला मैदान वेळेस सुरू होईल. यात्रेचं पारंपरिक मैदान आहे, त्यामुळं संघटनेच्या नियमानुसार आहे. ओळख वशिला पाहुणरावळा गावची गाडी किंवा असलं काय पार्सलिटी तर होत नाही. जर बैलगाडी मालक असले, सचिन शेट आहेत, सौरभ आहे, ती रोजची माणसं आहेत मैदानातली, त्यामुळं त्यांना माहिती आहे बैलगाडी मालकांची व्यथा काय असते. त्यामुळे कुठल्या प्रकारे इथं ओळख वशिला पाहुणरावळा किंवा वशिली बाजी नाही. फक्त आपण वेळेत नोंद करा, सहकार्य करा. यात्रेचं पारंपरिक मैदान आहे आणि त्या मैदानाची शोभा वाढवायची.
आणि या मैदानासाठी ज्ञानाई शिक्षण संस्था भोसरी पुणे यांच्या मार्फत उत्कृष्ट अशा ढाली देण्यात येणार आहेत.
बोला साहेब. चषक.
चषक देण्यात येणार आहेत.
नक्कीच.
आणि जे बैलगाडी मालक क्वार्टर फायनल साठी उतरणार आहेत त्या बैलगाडी मालकाला यात्रा कमिटीच्या वतीने 2000 रुपये प्रोत्साहनपर आपण बक्षीस देणार आहे.
नक्कीच.
याची सुद्धा सर्व बैलगाडी मालकांनी नोंद घ्यावी.
नक्कीच. बघा मित्रांनो, क्वार्टर फायनलला 2000 बक्षीस तर आहेत आणि आकर्षक चषक आहेत. ज्ञाना शिक्षण संस्था भोसरी पुणे यांच्या वतीने प्रत्येक वर्षी मैदानाला सहकार्य असतं, त्यांचं सौजन्य असतं. आकर्षक सौजन्य म्हणजे चषक देऊन या ठिकाणी सन्मान केलं जातं आणि मैदान एक नंबर पार पडतं. जुनं पारंपरिक मैदान आहे सोमेश्वर यात्रेचं गुरसाळेकरांचं. 19 तारखेला आहे. फक्त नोंद करून सहकार्य करा. आपल्यासोबत सौरभ भैया जाधव आहेत, रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्राचे अध्यक्ष, त्यांच्याकडून जाणून घेऊया. सौरभ भैया नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल बैलगाडी मालकांना, यात्रेचं गावचं मैदान आहे पारंपरिक, काय आव्हान कराल?
सर्व गाडी मालकांना एक आव्हान आहे की आता आपण बघतोय मैदान रोज पडायला लागलेत, पण सर्व गाडी मालक शेतकरी बांधव आहेत त्यांना एक विनंती आहे की यात्रेचं मैदान आहे तर यात्रेचं मैदान तुमच्या शेतकऱ्यांच्या जीवावरती आम्ही घेत असतो, तर ते मैदान चांगल्या स्वरूपात पार पडावं, चांगलं भरावं यासाठी तुम्ही सर्वांनी यात्रेच्या मैदानाला प्रोत्साहन देऊन सगळ्यांनी ताकदीने इथे यावं, एक विनंती करतो तुम्हाला.
भैया काय सांगाल आपल्या फाटीकडे जरा पल्ला किती असेल आणि आता अंतर काय आहे?
आपल्या फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात तालुक्यातली एक नंबर फाटी म्हणून आपल्या गावची ओळख आहे.
हो.
आपल्या गावच्या फाटीचं बघायला गेलं तर उराटीचं रान आहे. आपण एक 900 फूट पल्ला ठेवलाय फाटीचा.
बर.
फाटीचं उराटीचं रान असल्यामुळे 900 फूट पल्ला केलाय आपण आणि फाटीतलं अंतर बी सोगळा आहे, 15 फुटाच्या वर अंतर आहे फाटीतलं अंतर.
नक्कीच.
त्यामुळे फाटी बैलांना पळायला सोयीस्कर आहे आणि पुढं बघायला गेलं तर पुढं भरपूर जागा आहे, त्यामुळे काय अडचणीचा विषय कुठंच नाही.
भरपूर जागा. नक्कीच. बैलगाडी मालकांना आता गुरसाळे म्हणलं की महाराष्ट्राला फाटी माहिती, कारण मैदान इथं होत असतात पारदर्शक. महत्वाचं फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे या फाटीला उराटीच रान आहे, कसलीच अडचण नाही. पुढं जरी म्हणतो 1 किलोमीटर जरी गेला तरी मला काय वाटत नाही पुढं काय धोकादायक आहे.
धोकादायक काहीच नाही.
जे बाजूला एक कॅनल होता छोटासा, तो पण गेल्या वर्षी या ठिकाणी ग्रामस्थांनी किंवा कमिटीने शासकीय जो कॅनल होता तो सुद्धा या ठिकाणी मुजवून टाकला. त्यामुळे धोक्याची कायच बाजू नाही आजूबाजूला आणि पल्ला पण चांगला आहे आणि फाटी महत्वाची आदत दुसरा किंवा ओपनला पळायोग्य फाटे आहे, त्यामुळं रान चांगलं आहे. फक्त वेळेत नोंद करा आणि सहकार्य करायचे. पण बाकीचं आता बॅरिगेटिंग वगैरे किती असणार स्वरूप आहे?
बॅरिगेट बऱ्यापैकी आता आम्ही 400 फुटापर्यंत बॅरिगेट लावली.
दोन्ही साईडने.
दोन्ही साईडनं बॅरिगेट आहेत.
नक्कीच. बाकी आता परमिशन वगैरे आपली कुठपर्यंत आली?
परमिशन आता निघाल्यात, उद्या आमच्या हातात भेटेल परमिशन, सगळ्या ग्रुपवर सोडली जाईल परमिशन.
नक्कीच. मित्रांनो, परमिशन आपल्याला ग्रुपवर पडेलच. यात्रेचं मैदान आहे आणि ऑनलाईन नोंद सुरू आहे. महत्वाचं ऑनलाईन नोंदीकडेच लक्ष देऊ आपण, कारण मैदानाचा आढावा रोज आहे, माहिती आपल्याला सगळे तेच असते. फक्त एक ऑनलाईन नोंदीकडे का की यात्रेचे मैदान आहे ते ऑनलाईन नोंद व्यवस्थित झाली, वेळेत झाली तरी बैलगाडी मालकांनाही आणि यात्रा कमिटीला सोपं जातं आदल्या दिवशी लॉट पडल्यानंतर. त्याबद्दल काय सांगाल ऑनलाईन नोंदी संदर्भात भैया?
ऑनलाईन नोंद आपली 18 तारखेपर्यंत आहे.
हा,
सर्व गाडी मालकांनी वेळेत नोंद करा, म्हणजे आम्हाला रात्रीच लॉट पाडता येतील नाही का. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी मैदानात लॉट पाडण्याची वेळ येऊन देऊ नका.
नक्कीच
प्रत्येकाने वेळेत सहकार्य करा. आणि महत्वाची सूचना अशी की ऑनलाईन नोंद 18 तारखेपर्यंत आहे म्हटल्यानंतर काय करतात गाडी मालक, लास्टच्या टप्प्यात नोंद करायला बघतात. म्हणजे 8 वाजल्यानंतर आम्हाला 9-10 वाजेपर्यंत एवढे फोन येतात त्या लास्टच्या टप्प्यात सारखे फोन करतात की आमची नोंद घ्या, आमची नोंद घ्या. तसं न करता वेळेत आपलं तुम्ही पहिरे करा, वेळेत गाडी जुळवा, वेळेत ड्रायव्हर आपला फिक्स करून ठेवा आणि आम्हाला दुपारपर्यंत आपली नोंद सगळी लवकरात लवकर करून द्या.
नक्कीच. बरं, काय लांबून वगैरे कोण आलं बैलगाडी मालक, त्यांची राहण्याची वगैरे सोय होईल का?
हो, काय अडचण नाही. आमचं गाव मोठं आहे, गावात प्रत्येकाचा गोटा सोयीस्कर आहे, प्रत्येकाच्या गोट्यावर सोय केली जाईल. तसा कोणाला वाटलं की बाबा आधी 1-2 दिवस येऊन राहायचं आहे तर सचिन शेटशी कॉन्टॅक्ट करा, माझ्याशी करा, ॲडव्होकेट वकील आहेत आमचे, तिघा चौघांचे गोटे चांगले मोठे आहेत, आपण त्यांना राहण्याची खाण्याची सगळी सोय करू, नंदीच्या चाऱ्याची पण सोय करू.
नक्कीच. बैलगाडी मालकांना विनंती आहे, आता भैयांनी सांगितलं जरी लांबून कोण येणार असेल तरी त्या ठिकाणी राहायची खायची सोय केली जाईल, कारण गाव मोठा आहे गावात आणि बैलगाडी मालकच आहेत गावात, गुरसाळ्यात पण बरेचसे बैलगाडी मालक, त्यामुळे कसली अडचण येणार नाही आपल्याला. माझी फक्त एक विनंती आहे, ऑनलाईन नोंद लवकरात लवकर करा आणि या मैदानाचे live lot आपला आवडता चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती या चॅनलवरती 18 तारखेला संध्याकाळी लाईव्ह जाहीर होतील. त्यामुळे बैलगाडी मालकांना वेळेत नोंद करून सहकार्य करायचं. तरी जाता जाता माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, सोमेश्वर केसरी भव्य दिव्य दुसा बैल मैदान मौजे गुरसाळे तालुका खटाव जिल्हा सातारा या मैदानाची ऑनलाईन नोंद सुरू झाली आहे. ऑनलाईन नोंद करून यात्रा ग्रामस्थ मंडळांना सहकार्य करा आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि या मैदानात शोभा वाढवा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भले. सोमेश्वर महाराज की
जय.